अयोध्येतील रामलला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त विणकर सोसायटी येथील सर्व फ्लॅटधारकांच्या वतीनं श्रीराम दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
अयोध्येतील श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त विणकर सोसायटी इथं श्रीराम दीपोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी प्रभू रामचंद्र, सीतामाता, लक्ष्मण आणि हनुमंताची वेशभूषा परिधान करून आलेल्या बालगोपाळांवर पुष्पवर्षाव करून त्यांचं स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमात संत ज्ञानेश्वर मंदिराच्या साधकांनी हरिपाठ आणि भजन सादर केलं. त्यानंतर श्रीराम या नावानं दीप प्रज्वलित करून रामदीपोत्सव साजरा करण्यात आला. संपूर्ण सोसायटीत विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यावेळी भगवान श्रीरामाला 56 भोग प्रसाद अर्पण करण्यात आला. उपस्थित महिलांनी भगव्या रंगाच्या साड्या आणि भगव्या रंगाच्या टोप्या परिधान केल्या होत्या, तर पुरुष मंडळींनी शुभ्र पोशाख आणि भगव्या रंगाच्या टोप्या परिधान केल्या होत्या. यावेळी भक्तांच्या वतीनं सामूहिक आरती करण्यात आली.
श्री हनुमंता तुमचे प्रसादे नोहे कृतंता जय देव जय. दुमदुमले पाताळ उठला प्रतिशब्द, थरथरला धरला मानिल खेद, राळले ब्रह्मांड उद्गण उच्छेद, रामे रामदास शक्तीचा शोभा. जय देव जय देव जय हनुमंता तुमचे प्रसादे नोहे कृतंता जय देव जय देव.
जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद.
तर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. वड्डेपल्ली परिवाराच्या वतीनं प्रभू श्रीरामाची दिनदर्शिका भेट देण्यात आली. दीपोत्सव संयोजन समितीच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी उद्योजक गणेश बुधारम, सत्यनारायण अडगटला, सत्यनारायण भीमनाथ, सिद्धेश्वर गड्डम, बाळू गंजी, वासुदेव कैरमकोंडा, श्रीकांत भीमनाथ, विनायक नराल, सातपुते, सिद्धू अल्ली, शुभम विडप, समर्थ वड्डेपल्ली, श्रीनाथ गडगी, श्रीकांत गडगी, प्रतीक भीमनाथ आदींची उपस्थिती होती. सूत्रसंचालन गोपीकृष्ण वड्डेपल्ली यांनी, तर आभार प्रदर्शन माजी नगरसेवक शशिकांत कैंची यांनी केलं.